हे स्वीटी, स्वीटी, बाबू कुठे आहे ग? ए सुटू, सुट्या, मम्मम नको आहे. आणि माझी स्वीटी मम्मम खाणार आहे. मम्मम नाही खाला स्वीटीने. आता माझी स्वीटी दही आणि चपाती खाणार आहे. स्वीटी, लवकर. अजून भात भरायचा आहे. हे बघा, दोघींचं जेवण आहे. जोपर्यंत माझी स्वीटी दोन चपात्या खात नाही, तोपर्यंत मला फुरसत नसते. चला, आपण बाबूला शोधूया पहिला. स्वीटी तर जेवेल. दूध गरम काय, फ्रीज खराब झालंय. हा गेला कुठे? स्वीटी, मिठू काय करते बघू. ए स्वीट्या, मम्मम. मिठू, चल मग मम्मम खायला चल, आपण जाऊया, मम्मम खाऊया. चला, मम्मम खातो मिठू माझा, मम्मम खातो. स्वीटी, उठ. ए स्वीटा, माझ्या मिठू शाना, ही कुठे बसते जाऊन बाई माझे. कुठे पण बसते, कुठे पण बसते. तू जेवायचं नाही? मम्मी नाही खायचं, मी काळूला देते. चल तुझे बाबू कुठे गेला बघायला? बाबू, बाबू बाहेर गेला. बाबू गेला बाहेर. ये, बाबू गेला बाहेर. स्वीटी, हा बाबू कुठे गेला बघायला? शोध बाबूला, कुठे गेला बघ. हे आमच्या बाबू कुठे गेला? बाबू कुठे गेला? स्वीटी, बाबू कुठे आहे? अगं, तुला आंघोळीला नाही ने. तिला वाटलं, स्वीटीला वाटलं मी आंघोळीला नेते आणि तू घोडके इथे येऊन बसलायस पाईपाच्या इकडे. हा हा माझ्या बाबू, हा माझ्या पाण्यात राहायला त्याला कंटाळा येतो. जा, तू इथे बसा आता, इथे बसा बाबू. जा, इथे आतमध्ये जा, जा. स्वीटी नखरे करते ना मग. बस तिकडेच आतमध्ये. बाबू असं बसतो इथे. थोडा जागा ओपन ठेवूया आपण त्याला, मग तो राहतो आतमध्ये चांगला. आता हे डॉगींचं जेवण आहे अजून. चला, बाय बाय, टाटा. चला स्वीटी, मम्मम का.